हॅलो स्टुडंट्स, जगातील मोठे शब्द शिकायचेत. जगातील तीन मोठे शब्द इथे आहेत आणि ते कसे वाचायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हालाही हे वाचून आणि आपल्या मित्रांना विचारून त्यांच्यामध्ये फेमस होता येईल. पाहतो स्टुडंट्स, जगातील पहिला मोठा शब्द आहे 52 लेटर्सचा. पहा, तुम्हालाही म्हणता येतो का? ॲक्विओ सॅलिनो कॅल्कॅलिनो सिरिसिओ ॲल्युमिनोसो क्युप्रिओ विट्रिओलिक. आश्चर्यचकित झालात? पुन्हा म्हणा, ॲक्विओ सॅलिनो कॅल्कॅलिनो सिरिसिओ ॲल्युमिनोसो क्युप्रिओ विट्रिओलिक. स्टुडंट्स, अशाच प्रकारे इंग्रजी वाचण्यासाठी कितीही मोठे शब्द आले तरी ते कसं इंग्रजी वाचायचं या सर्व गोष्टी आम्ही शिकवत असतो. आमच्या चॅनलला जरूर व्हिजिट करा. या चॅनलवर याचसोबत ग्रामर, सर्व इयत्तांचं ग्रामरसुद्धा त्यामध्ये शिकवलं जातं. जर तुम्हाला असे इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला जरूर व्हिजिट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल subscribe.